नमस्कार, नीताज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे ढाबा स्टाईल चिकन बिर्याणी अगदी घरच्या घरी, ते अगदी एकदम सोप्या पद्धतीने. मग चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. तर चिकन बिर्याणीसाठी लागणारं साहित्य पाहूया. इथं मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि अर्धा किलो कांदा कापून घेतलेला आहे. इथं आलं लसूण पेस्ट, 4 ते 5 मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत अशा उभ्या, हिरवी कोथिंबीर, पुदिना आणि पावशेर टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. आणि इथे मी लाल मिरची पावडर, धनापूड, जिरापूड, चिकन मसाला, मटन मसाला आणि बिर्याणी मसाला आणि हळद घेतलेली आहे. सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. इथे थोडे खडे मसाले वापरून मी थोडासा भात शिजायला ठेवलेला आहे. तोपर्यंत हा भात शिजत आहे तोपर्यंत आपण इकडं चिकन फोडणीला देऊ. तर इथे मी पातेल्यामध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. सर्वात पहिला हा कांदा भाजून घेऊ. तर हा कांदा आपल्याला जास्त भाजायचा नाही, थोडासाच भाजायचा आहे. आता याच्यामध्ये हिरवी मिरची आणि आलं लसूणची पेस्ट ॲड करू आणि 1-2 मिनिट व्यवस्थित असं परतून घेऊ. थोडीशी कोथिंबीर टाकू आणि टोमॅटोसुद्धा आता ॲड करू याच्यामध्ये. टोमॅटो टाकून 1 मिनिट असं परतून घेऊ. आता हे मसाले ॲड करू. पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून घेऊ. चवीपुरतं मीठ. आता चिकन ॲड करू. आता ह्या चिकनला व्यवस्थित असं ह्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊ. आता या चिकनला 10 मिनिटासाठी वाफवून घेऊ. तर हा भात आपल्याला फक्त 70 ते 80% शिजवून घ्यायचा आहे. तर आता हा भात आपला शिजलेला आहे. गॅस बंद करून एका चाळणीमध्ये काढून घेऊ. तर हा भात मी आता इथे एका चाळणीमध्ये काढून घेतला. तर हा भात आपण सुट्टा होण्यासाठी थोडासा फॅनच्या हवेखाली ठेवून द्यायचा आहे. तर आता इथं 10 मिनटं झालेले आहेत. ताट काढून थोडंसं ह्या चिकनला व्यवस्थित असं खालीवर करून घेऊया. आणि हे चिकन आपल्याला एकदम मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, कलर तर खूपच छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे पहा. तर पुन्हा एकदा असंच हलवून आपल्याला एक 5 मिनिट झाकून ठेवायचं आहे. तर आता उघडून पाहू. तर हे पहा, याला अंगचंच पाणी सुटलेलं आहे. या चिकनमध्ये शिजवताना पाणी वगैरे काहीसुद्धा ॲड करायचं नाही, डायरेक्ट बिना पाण्याचं असं शिजायला टाकायचं आहे. हे पहा, एवढं सगळं पाणी सुटलेलं आहे. तर आता आपल्याला हे पाणी सगळं आटवून घ्यायचं आहे. आता थोडासा मी फास्ट गॅस करत आहे.
तर आता इथे चिकन शिजल्यानंतर मी एक पळी दही टाकून घेत आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तर तुम्ही हे दही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता किंवा नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर आता हे चिकन असं व्यवस्थित असं शिजवून घेतलेलं आहे. आता आपण हा उकळून घेतलेला तांदूळ त्याच्यामध्ये ॲड करू. तर हा तांदूळ तुम्ही शिजत घालायच्या अगोदर 10 ते 15 मिनिट पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि नंतर उकळून घ्या. तर मी हा तांदूळ डायरेक्टलीच टाकला आहे कारण माझ्याकडे एवढा वेळ नव्हता. तर तरीसुद्धा हे पहा, हा तांदूळ सुटसुटीत झालेला आहे आणि भिजत घालून तुम्ही केलं का त्याच्यापेक्षाही जास्त सुटसुटीत होतो. तर इथे मी 2 वाट्यांमध्ये थोडासा भात काढून घेतलेला आहे आणि एका वाटीमध्ये थोडासा हा फूड कलर थोडासा मी ॲड केलेला आहे. थोडासा मिक्स करून घेऊया. तर आता हा भात मी याच्यामध्ये ॲड करते आणि जर का तुम्हाला सुकं चिकन यातलं खायचं असेल तर थोडंसं काढून खायला घेऊ शकता, याची टेस्टसुद्धा खूप छान लागते. तर हा भात आपण याच्यामध्ये ॲड करून घेतला. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर हे मिक्स करताना हा भात आपल्याला जास्त असा हलवायचा नाही, एकदम असं आबदारपणे मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता हे अजून 2 मिनिटांसाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आणि आता 2 मिनटं झाल्यानंतर असं उघडून इथं थोडेसे मी हे भात घेतला होता, त्याच्यामध्ये थोडासा कलर ॲड केला होता, ते याच्यामध्ये वरतून टाकून घेऊ. आणि हा व्हाईट कलरचा सुद्धा थोडासा भात याच्यावरती मी मिक्स करून घेत आहे. आणि थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना आणि 1 चमचा लास्ट मी थोडंसं तूप सोडून घेत आहे. तर आता ही आपली बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. प्लेटमध्ये सर्व करूया. तर ही बिर्याणी बनवताना मी 1 किलो तांदूळ आणि 1 किलो चिकन घेतलं होतं, दोन्हीचं सेम प्रमाण पाहिजे. आणि ही बिर्याणी तुम्ही फ्रीजमध्ये 4 ते 5 दिवस ठेवू शकता. तर तुम्हीसुद्धा चिकन बिर्याणी बनवायला नक्कीच ट्राय करा आणि ती कशी बनली आहे कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच कळवा. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.